श्री गणेशाय नमः. आजी आवतने संतांचे जेवण जेवू हरिनामाचे. आम्ही जेविलो जेविलो नामामृते पूर्ण झालो. बरवी परवडी हरिनामाची आवडी पुरविली जीवाची. नामा म्हणे नामा केशवाचा म्हणे माझे हृदयी नारायण. आज संताकडून निमंत्रण मिळाले, आता आपणाला हरिनामाचे भोजन मिळेल. अत्यंत प्रेमाने या हरिनामाचे आम्ही भोजन केले आणि या नामरूपी अमृताच्या सेवनाने आम्ही पूर्णपणे तृप्त झालो. हरिनामाचे भोजन अतिशय उत्तम असे झाले, त्यामुळे आमच्या जीवाची हौस पूर्ण झाली. केशवाचे संत नामदेव महाराज म्हणतात, माझ्या हृदयी दिव्य प्रकाशाने नारायण प्रगटला आहे. ओ.